चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, किडनीचा कॅन्सर कोणाला होत असतो, नेमकी त्याची कारणं काय असतात, त्याची लक्षणं कोणती असतात आणि काय काळजी घेतली पाहिजे होऊ नये म्हणून आणि झाल्यानंतर सुद्धा, तर हे आज आपण पाहूया. याच्यामध्ये वयाच्या चाळीस वर्षानंतर, या वयाच्या नंतर जास्त चान्सेस असतात किडनीचा कॅन्सर होण्याचे. याची कारणं सगळी समजून घेतली पाहिजे. त्याच्यानंतर लक्षणं जे असतात त्याच्याकडं सगळं काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर लवकर निदान करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि लवकर निदान केलं तर चांगल्या प्रकारे त्यातून रिझल्ट येऊ शकतात आणि होऊ नये म्हणून काय काळजी केली पाहिजे याला पण महत्त्व आहे. मुख्य जो प्रकार असतो किडनीच्या कॅन्सरचा हा आहे रिनल सेल कार्सिनोमा म्हणतात. हा रिनल सेल कार्सिनोमा हा किडनीमधल्या ज्या ॲबनॉर्मल पेशी असतात, म्हणजे नॉर्मल पेशी नाही, ॲबनॉर्मल पेशी काही परिणाम होऊन त्याच्यावर वारंवार वारंवार चांगल्या पेशीमध्ये बदल होऊन ह्या ज्या बेकार पेशी तयार झालेल्या आहेत यांची भरभरभर वाढ होणं आणि त्या ठिकाणी गाठ तयार होणं हे त्याच्या मागचं मेकॅनिझम असतं आणि याच्यामुळं तिथं कॅन्सर तयार होत असतो. कधी किडनीच्या वरच्या पार्टमध्ये होतो, कधी किडनीच्या खालच्या पार्टमध्ये होतो किंवा पूर्ण किडनीमध्ये सुद्धा हा कॅन्सर पसरू शकतो. तर अशा प्रकारचा हा कॅन्सर मुख्य प्रकार आपण आता जो पाहिला त्यापेक्षा काही बाकीचे प्रकार पण ते कमी प्रमाणात असतात. आता आपण याची लक्षणं पाहू. सगळ्यात महत्त्वाचं जे सुरुवातीची जर स्टेज असेल, कारण कॅन्सरच्या चार स्टेज असतात, स्टेज वन पासून स्टेज चार पर्यंत, तर पहिल्या स्टेजमध्ये असेल तर लवकर असं लक्षात येणार नाही किंवा त्याची लक्षणं जास्त दिसत नाही. मग ही लक्षणं कधी दिसायला लागतात, जेव्हा स्टेज दोन मध्ये तीन असं जात, जात राहतो कॅन्सर, तशी तशी लक्षणं दिसतात. मग याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षण जेव्हा दिसतं ते असतं लघवीमध्ये रक्त येणं. आता कॅन्सर झाला की लघवीत रक्त येणं हे नक्की त्याचं चिन्ह असतं आणि हे चिन्ह लक्षात घेतलं पाहिजे. परंतु त्यासोबतच एक गोष्ट पण लक्षात घेतली पाहिजे की मला भीती घालायची नाही तुम्हाला की जेव्हा कधी लघवीमध्ये रक्त येईल तेव्हा ते कॅन्सरच असेल असं नाही, कारण लघवीत रक्त येण्याची बाकीची खूप कारणं आहेत आणि त्याच्यावर आपण बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत. परंतु एक महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे की जर कॅन्सर होत असेल तर त्या व्यक्तीला मात्र लघवीमध्ये रक्त येणार हे नक्की असतं, हे निश्चित असतं. तसंच दुसरं लक्षण असतं की पाठदुखी, कंबरदुखी, ज्या ठिकाणी किडनी असतात त्या ठिकाणी त्या व्यक्तीला कंबर दुखायला लागते, त्या भागामध्ये पाठदुखी जास्त सुरू होते. हे पाठदुखी पण लक्षण असतं की तिथं कॅन्सर सुरू झालेला आहे. तसंच त्या व्यक्तीचं वजन कमी व्हायला लागतं, त्याला भूक कमी लागायला लागते. ही जी जनरल कॅन्सरची चिन्ह असतात ही लक्षणं पण त्याच्यामध्ये दिसतात. त्यामुळे थकवा पण त्या व्यक्तीला जास्त यायला लागतो. तसंच सूज येणं हे किडनी बिघडत असल्याचं, ती कॅन्सरमुळे असेल किंवा बाकीच्या इतर कोणत्या आजारामुळे सुद्धा असेल, तर किडनी बिघडत असल्याचं जे चिन्ह असतं ते म्हणजे सूज येणं.
मग ती चेहऱ्यावर सूज असेल, पायावर सूज असेल किंवा घोट्यावर सूज असेल किंवा पोटावर पण सूज असेल, हे सूज वेगवेगळ्या ठिकाणी येत राहणं हे पण चिन्ह आहे की किडनीचा कॅन्सर सुरू झाल्याचे लक्षण असू शकते. तसंच लघवी वारंवार येणं, त्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा सतत लघवी येणं, तसंच रात्रीच्या वेळेला लघवीचं प्रमाण जास्त वाढणं आणि रात्रीच्या वेळेला ताप येणं आणि थोडासा घाम येणं हे पण चिन्ह आहे किडनीचा कॅन्सर असल्याचं. तसंच जशी जशी ती गाठ किडनीच्या तिथं वाढते, मोठी होते, तशी बाहेरून जर तपासणी केली तर हाताला तिथं गोळा लागतो, म्हणजे मांस लागतं तिथं, किंवा आपण लंप इन ॲबडॉमिन म्हणतो, अशा प्रकारचं तिथं लक्षण दिसायला लागतं. आणि वारंवार सतत लघवीमध्ये रक्त जाऊन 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 शरीरातलं रक्त कमी होतं आणि हिमोग्लोबिन कमी होतं त्या व्यक्ती, म्हणजे अनिमियाचे जे चिन्ह असतात रक्तक्षयाचे, ती चिन्ह सगळी त्याच्यामध्ये दिसायला लागतात. तसंच तिथं गाठ जशी जशी मोठी व्हायला लागते तशी ती त्रास पण द्यायला लागते आणि त्या ठिकाणी पोटामध्ये दुखायला पण लागतं, म्हणजे पेन इन ॲबडॉमिन त्या ठिकाणी त्या भागामध्ये सुरू होतो. आता ही लक्षणं आपण जसं सुरुवातीला सांगितलं की स्टेज वनकडे असताना जास्त दिसत नाहीत, पण जसं जसं तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजकडे जर गेलं तर मग तर काय होतं, शेवटच्या स्टेजला हा कॅन्सर इतरत्र सुद्धा पसरतो. म्हणजे काही कॅन्सरच्या पेशी लिव्हरकडे जातात, काही कॅन्सरच्या पेशी फुफ्फुसाकडे जातात, काही कॅन्सरच्या पेशी या हाडांच्या मध्ये जाऊन बसतात, काही पाठीच्या मणक्यामध्ये जाऊन बसतात आणि तिथं तिथं त्यांच्या गाठी तयार होऊन पुन्हा ती सगळी लक्षणं दाखवतात. म्हणजे त्या त्या एरियामध्ये जिथं जिथं ह्या पेशी जातील तिथं पण त्यांची लक्षणं हे दाखवत राहतात. अशा प्रकारे ह्या लक्षणाकडे आपण लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आता याची कारणं कोणती असतात, कारण कारणाकडे आपल्याला लक्ष द्यायचं की ती कारणं टाळायची आहेत आपल्याला नंतर. म्हणून अनुवंशिक भाग हा थोडासा आहे, परंतु तुमची जगण्याची जी स्टाईल आहे, ज्याला आपण लाईफस्टाईल म्हणतो, किंवा तुमची दैनंदिनी ही आरोग्याच्या दृष्टीनं चाललेली आहे की आरोग्याच्या विरोधात चाललेली आहे, याला जास्त महत्त्व आहे. आणि ज्या ठिकाणी ही दैनंदिनी तुमची आरोग्याचे नियम पाळत नसते त्या ठिकाणी या कॅन्सरचे चान्सेस जास्त असतात. तर याच्यामध्ये ज्या व्यक्तीमध्ये सहनशक्ती कमी असते, म्हणजे काय होतं, थोडं काय दुखलं की मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन वेदनाशामक गोळ्या आणणं आणि खाणं, त्या त्यामध्ये की N S A I D हा जो ग्रुप आहे वेदनाशामक गोळ्यांचा, म्हणजे non steroidal anti inflammatory drugs, या ज्या गोळ्या असतात या गोळ्या सतत वारंवार जर खात राहिलं तर किडनी खराब होत राहते आणि त्याच्यातून कॅन्सर पुन्हा निष्पन्न होऊ शकतो. तसंच स्टेरॉइड्सच्या गोळ्या कुठल्या निमित्तानं दुसऱ्या आजारासाठी जर देण्यात आल्या तरी पण तिथं किडनीचा कॅन्सर होण्याची शक्यता जास्त वाढते. तसंच लठ्ठपणा, वजन वाढलं म्हणजे आता आपण काय म्हणलं की त्या व्यक्तीची दैनंदिनी आरोग्याच्या नियमाच्या विरोधात आहे असते, म्हणजे काय, कधीही खाणार, काहीही खाणार, कितीही खाणार, व्यायाम नाही करणार, तब्येतीकडे लक्ष नाही देणार, म्हणजे काय होणार, लठ्ठपणा वाढणार. आणि लठ्ठ व्यक्तींच्या मध्ये ज्यांचं वजन स्टँडर्ड वजनाच्या दहा वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के जास्त आहे, अशा व्यक्तीमध्ये किडनीचे कॅन्सर होण्याची शक्यता जास्त वाढते. तसंच स्मोकिंग म्हणजे तंबाखूचं स्वरूप कुठल्याही प्रकारचं असेल, ते गुटखा असेल, तंबाखू असेल, सिगारेट असेल, हे ज्यांच्यामध्ये आहे सवय त्यांच्यामध्ये पण किडनीचं प्रमाण हे कॅन्सरचं जास्त होतं. तसंच अतिमद्यपान, सतत दारू पिणं, जास्त प्रमाणात दारू पिणं हे ज्या व्यक्तीमध्ये असतं त्याच्यामध्ये पण किडनीचा कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. तसंच पाणी कमी पिण्याची सवय, पाणी अपुरं पडलं की किडनीचे आजार दुसरे लागायला लागतात आणि त्या ठिकाणी काय होते, कुठलाही आजार, कुठलाही जंतू संसर्ग होऊ लागला, कुठलाही त्रास होऊ लागला तर तिथे इरिटेशन वाढतं आणि हे इरिटेशन वाढू लागलं की पेशींचं रूपांतर चांगल्या पेशींचं हळूहळू बदलत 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 ते बेकार पेशीमध्ये बनतं आणि त्यांची जेव्हा वाढ होते तिथं मग कॅन्सर वाढत असतो. तसंच ज्या व्यक्तीला ब्लड प्रेशर जास्त आहे तो कंट्रोल नाही, जर बीपी कंट्रोल नाही राहिला तर त्या व्यक्तीमध्ये पण चान्सेस वाढतात किडनीचा कॅन्सर होण्याचे. तसंच डायबिटीस आहे, शुगर एखाद्या व्यक्तीला झाली आणि ती कंट्रोलमध्ये नाही, कितीही जास्त वाढते, कधी कमी होते, अशी जर कंट्रोल नसेल तर त्या पण व्यक्तीला काय होतं, ह्या वाढलेल्या ब्लड प्रेशरमुळं आणि ह्या शुगरमुळं, या दोन्हीमुळं किडनी खराब व्हायला लागते. क्रॉनिक Kidney Disease जे म्हणतो आपण, सीकेडी ज्याला म्हणतात, तर हे किडनीचा आजार त्याच्या पाठीमागे लागायला लागतो आणि आजार वाढू लागला की पुन्हा काय होतं त्याच्यामध्ये, त्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती कमी व्हायला लागते. हळूहळू रक्त कमी होऊ लागलं, अशक्तपणा येऊ लागला आणि रोगप्रतिकारशक्ती कमी झाली की वाईट पेशी ज्या असतात ते जास्त वाढतात आणि पुन्हा तिथं कॅन्सरची निर्मिती होते किंवा कॅन्सर तिथं तयार होतो. तसंच रेडिएशन एक्सपोजर्स, वारंवार सतत फोटो काढत राहणं, सतत एक्सरे काढत राहणं, सतत म्हणजे सोनोग्राफी असेल, एम आर आय असेल, सी टी स्कॅन असेल, कशालाही हे जे रेडिएशन असतात हे सतत सतत जर त्याच्यावर पडत राहिले तरी पण त्याचा परिणाम होतो आणि किडनीमध्ये कॅन्सर तयार होऊ शकतो. तर हे जी सगळी कारणं आहेत याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे, हे टाळता कसे येतील. म्हणजे आता आपण जर म्हणलं किंवा काय काळजी घ्यायची, कशा प्रकारे ह्याला हँडल करायचं, तर काय केलं पाहिजे, हे जी कारणं आहेत त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मग आपण काय म्हटलं पाहिजे की दैनंदिनी जी आहे ती आरोग्यासाठी पूरक असणारी अशी दैनंदिनी केली पाहिजे. म्हणजे तुम्ही नियमित व्यायाम केला पाहिजे, आहार हा आरोग्यासाठी चांगला असलेलाच आहार घेतला पाहिजे, तो बेताने घेतला पाहिजे, वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे, लठ्ठपणा नाही होऊ दिला पाहिजे. तसंच सतत सतत वेदनाशामक गोळ्या नाही खाल्ल्या पाहिजे किंवा कुठलाही आजार असेल तर स्टेरॉइड्सच्या गोळ्या जास्त दिवस नाही खाल्ल्या पाहिजे. तसंच पाणी पुरेसं पिलं पाहिजे. ब्लड प्रेशर किंवा शुगर असेल, डायबिटीस, तर हे साखर कंट्रोल ठेवली पाहिजे, रक्तदाब कंट्रोलमध्ये ठेवला पाहिजे आणि किडनीचा आजारच होणार नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे. रेडिएशन एक्सपोजर टाळले पाहिजेत. म्हणजे या ठिकाणी सगळे हे कारणं जर आपण कंट्रोल केली तर त्या व्यक्तीला कॅन्सर होण्यापासून आपण वाचू शकतो.
म्हणून हे कारणं सगळी टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जी जी कारणं आहेत ते. आणि नियमित हे कसं कळणार की नियमित तुम्ही चेकअप केलं पाहिजे, नियमित तपासणी करून घेतली पाहिजे. म्हणजे काय म्हणतो आपण ह्याला बेस्ट हेल्थ चेकअप, म्हणजे बिफोर एव्हरीबडी सफर्स ट्रॅजेडी, हे लॉंग फॉर्म आहे बेस्टचं. तर B E S T, best म्हणजे काय, बिफोर एव्हरीबडी सफर्स ट्रॅजेडी. तर हे जे आहे हे चेकअप केलं तर लगेचच ही ट्रॅजेडी पुढची उद्भवण्याच्या आधी हे लवकर लक्षात येईल आणि लगेचच त्याच्यावर उपाय करता येईल. त्यासाठी काय केलं पाहिजे, रक्ताच्या काही तपासण्या असतात, लघवीची तपासणी असते. या साध्या तपासण्या जर सुरुवातीला केल्या आणि कधीमध्ये जर गरज पडलीच, याच्यात काही दोष आला तरच पोटाची सोनोग्राफी, याच्यामध्ये लक्षात येईल की किडनीमध्ये काही खराब होत आहे का, दोष वाढत आहे का, लघवीमध्ये काही रक्त येत आहे का, हे सगळं लक्षात आलं तर लगेचच तिथं काळजी घेता येते. आणि लवकर निदान हे पण अतिशय आवश्यक आहे, कारण जर झालं तर पहिल्या स्टेजमध्ये लक्षात आलं तर तेव्हा जर उपचार केला तर त्याचे रिझल्ट खूप चांगले येतात, त्या व्यक्तीचं आयुष्यमान पण चांगल्या प्रकारे चालू शकतं पुढे. यासाठी काय केलं पाहिजे की जर लक्षात आलं, लवकर निदान झालं तर लगेच आपल्याला किमोथेरपी देता येते, म्हणजे सलाईनमधून जे इंजेक्शन द्यायचे असतात ते देता येतात, किंवा रेडिओथेरपी देता येते, त्या ठिकाणी शेक देता येतात, किंवा सर्जरी ऑपरेशन करता येऊ शकतं. आता हे ऑपरेशन कोणत्या प्रकारचं असतं की ज्या ठिकाणी ती गाठ किडनीच्या झालेली आहे तेवढाच भाग पण काढून टाकता येतो, त्याला काय म्हणतो आपण पार्शियल नेफ्रेक्टॉमी. आणि जर किडनी जास्त इन्व्हॉल्व झाली असेल साठ सत्तर टक्के तर मात्र पूर्ण किडनी काढून टाकावी लागते, त्याला म्हणतो आपण टोटल नेफ्रेक्टॉमी. किंवा पूर्ण त्या किडनीच्या भोवतालचे काही पार्ट्स काढून जर काढलं त्याला म्हणतो आपण रॅडिकल नेफ्रेक्टॉमी. तर हे जे किडनी काढून टाकण्याचा प्रकार असतो हा ऑपरेशन ओपन करून म्हणजे कट करून किंवा तिथं चिरफाड करून पण करता येतं, किंवा लॅप्रोस्कोपिक म्हणजे जे आपला बिना टाक्याचे या शस्त्रक्रिया असतात त्या प्रकारानं पण करता येतं. आणि आता सध्या नवीन एक रोबोटिक प्रकार निघालेला आहे, रोबोटच्या मदतीनं सुद्धा ही किडनी काढून टाकता येते. एक खराब झालेली किडनी जर ती काढून टाकली, ज्याला कॅन्सर झालेला आहे, तर जर सुरुवातीच्या स्टेजमध्ये काढली तर तो कुठेही शरीरात पस पसरलेला नसेल कॅन्सर त्यावेळेला, तर चांगल्या प्रकारे दुसरी किडनी कार्य करते आणि त्या व्यक्तीचं आयुष्यमान वाढत असतं. तर हे आणि याच्यानंतर इम्युनोथेरपी देऊन त्या पेशंटची रोगप्रतिकार शक्ती वाढवली जाते, अंगाचं रक्त वाढवलं जातं, त्याची सगळ्या प्रकारची काळजी घेतली जाते, आहाराची, व्यायामाची, लाईफस्टाईल चांगल्या प्रकारची, आणि अशानं त्याचं आयुष्यमान चांगल्या प्रकारे वाढू शकतं. तर हे सगळे नियम, हे सगळे लक्षणं हे लक्षात घेतले पाहिजेत, नियम सगळे पाळले पाहिजेत आणि होणारच नाही यासाठी आधी काळजी केली पाहिजे. झालं तर काय करायचं ते आपण लगेचच पाळलं पाहिजे. म्हणजे जर होऊच दिलं नाही तर पुढचे हे सगळे अनर्थ टळतील. म्हणून हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते.
जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.